छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रीय जयंती आणि सांस्कृतिक महोत्सव नाशिक ते नवी दिल्ली. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नाशिकमधून छत्रपती संभाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा घेऊन नाशिक ते नवी दिल्ली ही रथयात्रा काढण्यात आली आहे. या जयंती रथयात्रेचे अध्यक्ष डॉक्टर विलास पांगारकर तसेच छावा मराठा संघटनेचे संस्थापक किशोर चव्हाण, स्वागत अध्यक्ष तानाजी होसेकर, प्राध्यापक राजेश सरकटे, सरचिटणीस परमेश्वर नलावडे, उपाध्यक्ष विजय काकडे यांच्या वतीनं ही रथयात्रा काढण्यात आली आहे. छत्रपती संभाजी महाराज रथयात्रेचे तिसरे वर्ष असून नेहमीच जयंती अध्यक्ष विलास पांगारकर हे छत्रपती संभाजी महाराज यांची रथयात्रा काढत असतात. सन एकोणीसशे शहाण्णव साली छावा मराठा संघटनेनं छत्रपती संभाजीनगर येथे पहिली छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी केली होती. त्यानंतर सातत्यानं महाराष्ट्रामध्ये जयंती महोत्सव साजरा होत असून महाराष्ट्र शासनानं सन दोन हजार तेवीस रोजी छत्रपती संभाजी महाराज जयंती शासन स्तरावर साजरी करण्यास मान्यता दिली होती. दोन हजार तेवीस पासून दिल्लीला छावा मराठा संघटनेनं प्रथम छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रीय जयंती महोत्सव चालू केली असून सन दोन हजार पंचवीस हे तिसरे वर्ष असून छत्रपती संभाजी महाराजांचे शूरपणा आणि प्रशासनिक दबदबा तसेच कार्य आणि अनेक भाषेवरील प्रभुत्व, त्यासोबतच त्यांनी केलेले अनेक ग्रंथांचे लिखाण, त्यांचे शिक्षणावर असलेले प्रेम आणि शिक्षित समाज घडवण्याचे यशस्वी प्रयत्न दिशादर्शक आहे. देश पातळीवर हा संदेश जाणं आवश्यक असल्यामुळे हा उपक्रम जयंती अध्यक्ष डॉक्टर विलास पांगारकर यांनी हाती घेतला आहे. पाथर्डी फाटा येथून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुष् पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पुढे मार्गस्थ करण्यात येणार आहे. तसेच सिन्नर, पांगरी बुद्रुक, शिर्डी, वैजापूर, लासूर, वेरूळ, सांगवी टोलनाका, छत्रपती संभाजीनगर, धुळे, शिरपूर, खळघाट, इंदोर, नारायणपुरा, रतलाम, निमज, निंबहेडा, चितोडगड, भिलवाडा, किशनगड तसेच नवी दिल्ली या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज रथयात्रा काढण्यात आली आहे. यावेळी जयंती अध्यक्ष डॉक्टर विलास पांगारकर, विजय काकडे, परमेश्वर नलावडे, सतीश जगताप, लक्की धीमाण, रवी भारद्वाज, अक्षय ताठे, नंदू पगार, छबुराव थोरात, संपत पगार, विशाल पांगारकर, मयूर पांगारकर, विजय पांगारकर, जगदीश पांगारकर, चंदू दळवी, छाया पांगारकर, सविता सविता गायकर, मंगला सोनवणे तसेच छत्रपती संभाजी महाराज जयंती महोत्सवामधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज छत्रपती संभाजीराजेंचे नाशिक येथून भारतातला पहिलाच पुतळा घोडेस्वारवरचा आमचे हितेश पाटोळे यांनी, शिल्पकार यांनी नाशिकमध्ये तयार केलेला आहे आणि आमच्या छावा भारत क्रांती मिशनच्या वतीनं हा गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही कार्यक्रम आयोजित करतो. पण घोड्यावरचा छत्रपतींचा पुतळा आपल्याकडं नसल्यामुळं ग्रामीण भागामध्ये, शहरी भागांमध्ये, युवकांमध्ये छत्रपती लक्षात यायला मार्ग नव्हता. म्हणून हा ही आमची संकल्पना आहे का राष्ट्रीय जयंती म्हणून आम्ही दिल्ली इथं महाराष्ट्र सदनला छत्रपतींचा जन्मोत्सव राष्ट्रीय जयंती साजरी तीन वर्षापासून करतोय आणि याही वेळेस राष्ट्रीय जयंती आम्ही नाशिक, संभाजीनगर, धुळे तीन चार राज्यातून आपण तो रथ जातोय. आणि एवढ्या संघर्ष आज भारत पाकिस्तानचा असताना सुद्धा एवढा ठिकठिकाणी उत्साह आहेत. रात्री काल आणि रात्री आपले सीमेवर जे आर्मीचे आपले सेवक आहेत आर्मीचे आणि खरेच शिवप्रेमी आहेत, त्यांनी सुद्धा रात्री दोन वाजेपर्यंत या रथाचं आम्हाला नक्कीच छत्रपती संभाजीराजेंची ऊर्जा मिळेल ही भावना त्यांनी पण निर्माण केलेली आहेत. आणि हा रथ हा देशाला नव्हे तर जगाला एक दिशा देणारा आणि आपल्या शत्रूला हाणून पाडणारा छत्रपती संभाजी राजे आज दिल्लीकडे रवाना होत आहेत. आणि ते जरी पुतळा या स्वरूपात असतील पण त्यांचा प्राण या कणाकणात भिडलेला आहे. जे मावळे आज आपल्या सीमेवर आहेत त्यांना ताकद आणि ऊर्जा देण्यासाठी हिची मदत शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्व शिवप्रेमींनी याच्यात सामील व्हावं आणि चौदा तारखेला संभाजीराजेंची जयंती घराघरात साजरी व्हावी हीच कल्पना आमची या निमित्तानं आहे. आलेल्या सर्व पत्रकारांचे, पोलीस डिपार्टमेंटचे आम्ही दिल्लीपर्यंत जावं आभार मानू, कारण एवढं असताना सुद्धा आपण दिल्लीपासून तर इथपर्यंत चार पाच राज्यातले लोक आमची वाट बघतायत, त्यांचं पण आम्ही धन्यवाद करतो. आणि आपण आमच्यासाठी संभाजीराजे जनतेला माहिती व्हावं तळागाळात याच्यासाठी आपण सगळे प्रयत्न करू आणि देशाला आपला देशाचं नाव पूर्ण जगावर छत्रपतींनी राज्य केलं असतं आणि आज रोजी भारताचं वर्चस्व सगळीकडे राहिलं पाहिजे याच्यासाठी आपण सगळे प्रयत्न करू.
भाऊ, आपण या मागे देखील छत्रपती शिवाजी महाराज रथयात्रा काढली होती, आता छत्रपती संभाजी महाराज रथयात्रा काढताय, काय संकल्पना होती आपण?
ज्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होत नाही त्या राज्यामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांची रथयात्रा काढून शिवजयंती साजरी करायचा संकल्पना आपण घेतलेली आहे. आणि याच्या अगोदर सुद्धा आम्ही चौदा राज्यांमध्ये आतापर्यंत शिवजयंती साजरी केलेली आहे. ज्या ज्या राज्यामध्ये शिवजयंती साजरी होत नाही तिथं जाऊन आपण शिवजयंती चालू करतोय, कारण सरकारच्या भरोश्यावर आपण आंदोलन करणार, सरकार डिक्लेअर करणार, त्याच्यापैकी आपण आपल्या महाराष्ट्रातले देशातले मराठा समाज हिंदू बांधवांनी छत्रपती संभाजीराजेची आणि शिवाजी महाराजांची जयंती साजरी करावी. हे शूरवीर लढाऊ युद्ध आहेत आणि हे नाव जगापर्यंत तळागाळापर्यंत जावं हीच संकल्पना आहे.
Amar Solanke, B seven news, Nashik.